Manikrao Kokate आता त्यांच्या आमदारकी आणि मंत्रिपदावर राहूच शकत नाहीत. त्यांनी अपील करावं, त्यांनी हायकोर्टात जावं, सुप्रीम कोर्टात जावं, पण ते आमदार आणि मंत्री असूच शकत नाही. याचं कारण असं की सेक्शन 8 हा Representation of People's Act 1951 या कायद्यानुसार कुठलाही आमदार जर त्याच्यावर 2 वर्षाच्या वरची, 2 वर्ष किंवा त्याच्या वरची शिक्षा जर त्याला झाली, अगदी छोट्यातल्या छोट्या कोर्टात सुद्धा, तर तो वरच्या कोर्टात त्याच्या विरुद्ध अपील करू शकतो, पण तो आमदार राहू शकत नाही. त्याच्या पहिल्या दिवशीपासून हे ऍप्लिकेबल आहे. कारण कसं झालंय, सुप्रीम कोर्टाने सेक्शन 8(4 जो होता रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट, त्याला आता Ultra Vires म्हणजे हा कायदा आता लागू होत नाही असं सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत. त्या आदेशाप्रमाणे आता 8(4 जर नसेल तर Manikrao Kokate वरच्या कोर्टात नक्कीच जाऊ शकतील, दाद मागू शकतील, पण पहिल्या दिवशीपासनं त्यांची आमदारकी आणि मंत्रीपद याचा त्यांना तातडीने डिस्क्वालिफिकेशन हे महाराष्ट्र सरकारतर्फे झालं पाहिजे.